आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आपल्याला सर्वांना पूजा करून घ्यायची आहे आज. श्री स्वामी समर्थ. सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन कसं करावं, कोणत्या सेवा कराव्यात त्या संदर्भातील माहिती आपण पाहणार आहोत. कोजागिरी लक्ष्मी प्राप्तीतील सर्वात महत्त्वाची सेवा आहे. दोनदा लक्ष्मीपूजन केलं जातं असं म्हणतात. ते असं की पहिली शारदीय पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, दुसरी म्हणजे दिवाळीला लक्ष्मीपूजन जे की आपण नेहमी करत असतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. रात्री 12 वाजता इंद्रदेव हे पृथ्वीवर येतात. माता लक्ष्मी, कुबेर सर्व देव पृथ्वीवर येत असतात. कोजागिरी म्हणजे कोण जागे आहे, कोजागर्दी याचा अर्थ असा आहे. जे जागे आहेत, सेवा करत आहेत त्यांना भरभरून आशीर्वाद देतात देव देवता, लक्ष्मी माता. पौर्णिमा 6 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 34 मिनिटापर्यंत लागणार आहे. या तारखेला सकाळी 9 वाजता, दुसऱ्या 7 तारखेला सकाळी 9 वाजता 18 मिनिटाला संपणार आहे. सकाळी आपण पूजा मांडून ठेवली तरी चालेल, पण सेवा मात्र आपल्याला रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान कराव्या लागणार आहेत. जर 12:30पर्यंत आपली सेवा पूर्ण झाली नसेल तर समोरही आपण पूजा कंटिन्यू करू शकतो. 12च्या अगोदर आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे, जसं आपल्या वेळेनुसार. पूजा मांडणी कशी करायची आहे तर ते आपण आता पाहूया. चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पांढरं वस्त्र त्यावर टाकायचं आहे. पांढरं वस्त्र नसेल तर तुम्ही कोणतेही टाकू शकता, पण पांढरं वस्त्र असेल तर खूप चांगलं. दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याची पूजा करणे. शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते अशी प्रार्थना करायची आहे. फूल वाहून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर विड्याची 2 पाने ठेवायची आहेत आपल्याला लक्ष्मीचे प्रतीक म्हणून. विड्याचे जोडपाने घ्यायचे आहेत आणि श्री गुरुपीठातून घेतलेले सिद्ध श्रीयंत्र जर आपल्याकडे असेल तर ते यंत्र ठेवायचं आहे. यंत्र जर आपल्याकडे नसेल तर आपण त्यावर सुपारी ठेवायची आहे. सुपारीची मांडणी करून लक्ष्मी मातेचं मंत्र म्हणायचं आहे आपल्याला.
ओम महालक्ष्मीच विद्ये विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया असा आपल्याला मंत्र म्हणत म्हणत पूजा करून घ्यायची आहे लक्ष्मी मातेची. नंतर बाजूला 2 विड्याचे पाने ठेवायचे आहेत, त्यावर एक सुपारी मांडायची आहे. जर आपल्याकडं कुबेर यंत्र जर असेल तर कुबेर यंत्र ठेवायचं आहे. कुबेर यंत्र जर नसेल आपल्याकडं तर सुपारी ठेवून कुबेर देवाची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. सुपारी मांडून हळद कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. नंतर समोर कलशाची पूजा करून घ्यायची आपल्याला. कलश ठेवायचा आहे, तांदळाची रास टाकायची आहे. तांदळाच्या राशीवर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. कलश पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं आहे कलशावर. त्यामध्ये आंब्याचे डहाळे, आंब्याची पाने किंवा डहाळे ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर चंद्रदेवता आपल्याला तांदळाची रास, छोटीशी रास टाकायची आहे चंद्रदेवता म्हणून आणि चंद्रदेवाचे प्रतीक म्हणून. आणि हळदी कुंकू फूल वाहून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. पूजेची मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान सेवा करायची आहे. सेवा काय करायच्या आहेत ते पहा. श्री स्वामी समर्थ मंत्र जप एक माळ घ्यायची आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची आहे. श्री विष्णू गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची आहे. श्री कुबेर मंत्र एक माळ घ्यायची आहे. 1 किंवा 16 वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे आपल्याला. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. गीतेचा 15वा अध्याय वाचावा. रात्री 12 वाजून 39 मिनिटापर्यंत सर्व देवतांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला आणि खालील प्रार्थना करायची आहे. मंत्र म्हणून घ्यायचा आहे आपल्याला. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा असा आपल्याला प्रार्थना करून, अशी प्रार्थना आपल्याला करून घ्यायची आहे. दुधाचा नैवेद्य फक्त घरातल्यांनीच खावा. 12 ते 12:30 या वेळेत काही सेवा बाकी राहिल्यास ती सेवा पूजनानंतर तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.